नमस्कार. व्हिडिओक्राफ्ट प्रोडक्शन्स गेल्या 15 वर्षापासून तुम्ही आमच्या ह्या ब्रँडला ओळखताय. गेल्या 15 वर्षामध्ये आम्ही आत्तापर्यंत अनेक documentaries, corporate films, advertisements, commercials कितीतरी कामं केली आहेत. गेल्या 15 वर्षामध्ये नाशिक म्हणू नका, मुंबई म्हणू नका, पुणे म्हणू नका, भारत म्हणू नका, अगदी दुबईपर्यंत आमची कामं केलेली आहेत. आता videokraft.in ही वेबसाईट आम्ही सुरू केलेली आहे, ज्याच्यामधून आम्ही केलेल्या कामांचा प्रसार तर होतोच, पण खास तुमच्यासाठी, आपल्या नाशिकच्या कलाकारांसाठी आम्ही आता आमच्याच वेबसाईटवरती एक पेज क्रिएट करतोय. या पेजवरती नाशिकमधले दर्जेदार कलाकार, त्यांची सगळी माहिती, त्यांचं प्रोफाईल आम्ही दाखवणार आहोत. डेफिनेटली फिल्टर नसलेले फोटोग्राफ्स, तुमचं प्रोफाईल आणि तुम्ही केलेल्या कामांचा अनुभव आम्हाला पाठवा. स्क्रीनवर दिलेल्या ईमेलवर सगळे डिटेल्स पाठवा. हो, व्हॉट्सअप नाही, ईमेलवरती, कारण आम्हाला तुमचं दर्जेदार काम लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. का माहिती आहे? आज तुम्ही म्हणाल इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, आम्हाला काय गरज आहे? पण इंस्टाग्राम किंवा फेसबुक ह्या गर्दीमध्ये आपलं प्रोफाईल, आपलं काम कुठेतरी लपून जातं. तुम्ही दर्जेदार कलाकार आहात, आम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण नाशिकच्या कलाकारांना एक स्वतःचं वेब पेज असणं फार गरजेचं आहे. आणि हो, व्हिडिओक्राफ्ट आम्ही तुमच्यासाठी videokraft.in वरती ते पेज तयार करतोय. तेव्हा आपल्या नाशिकच्या कलाकारांना पूर्ण देशभर पोहोचवूयात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बरं का, ह्या पेजवरती तुमचं प्रोफाईल आम्ही 100% मोफत टाकणार आहोत. ह्याला कुठलीही फी नाही. तेव्हा आता वाट बघू नका, आजच आम्ही दिलेल्या ईमेल IDवरती तुमचे सगळे डिटेल्स पाठवा.